Games People Play आणि एरिक बर्न. लेखक Deepa Deshmukh, आवाज Sachin Suresh. कॅनेडियन असलेला डॉक्टर एरिक बर्न हा जगविख्यात मानसशास्त्रज्ञ तर होताच, पण त्याबरोबरच बेस्ट सेलिंग पुस्तकाचा लेखक म्हणूनही प्रसिद्ध होता. एरिक बर्न हा ट्रान्झॅक्शनल अनालिसिसचा जनक मानला जातो. त्याची ट्रान्झॅक्शनल अनालिसिसची थिअरी ही फ्रॉइड या मानसशास्त्रज्ञाच्या थिअरीवर आधारित असली तरी ती फ्रॉइडच्या थिअरीपेक्षा बरीचशी वेगळी होती. फ्रॉइडियन थेरपी ही टॉक थेरपी म्हणजे संवादावर आधारित होती, तर बर्नची थेरपी ही त्या माणसाच्या वर्तणुकीवर आधारित होती. Games People Play या बर्नच्या पुस्तकात वर्णन केलेल्या काही संकल्पना या फ्रॉइडच्याच इन्हिबिशन्स किंवा अनकॉन्शियस इम्पल्सेस या संकल्पनांवर आधारित होत्या. एरिक बर्न याचं मूळ नाव एरिक लेनार्ड बर्नस्टाईन असं होतं, पण एकोणीसशे त्रेचाळीस साली त्यानं आपलं नाव कायदेशीररित्या बदलून एरिक बर्न असं सुटसुटीत केलं. खरं तर सायकोअनालिस्ट बनण्यासाठी बर्ननं व्यवस्थित शिक्षण घेतलं होतं, पण त्याला अजून थोड्या सरावाची गरज आहे म्हणून अपात्र असल्याचं ठरवून सायकोअनालिस्ट ही पदवी दिली गेली नाही. जी उपचार पद्धत मनोविश्लेषकांना आणि इतरही लोकांना जवळची वाटेल, तसंच लोकांचं आयुष्य आणि त्यांचं एकमेकांशी वागणं समजावून घेईल आणि जी एका व्यक्तीला तसंच एखाद्या समुदायालाही लागू पडेल अशी एक उपचार पद्धत शोधायची गरज बर्नच्या लक्षात आली होती. त्यात आपल्याला पदवी दिली गेली नाही यामुळेही वैतागून त्यानं मग स्वतःच सायकोथेरपीतला एक नवीन प्रकार शोधला, तो म्हणजेच ट्रान्झॅक्शनल अनालिसिस, टी ए. आज जगभर मानसोपचारात तो प्रकार वापरला जातो. एरिक बर्न यानं एकोणीसशे एकसष्ट साली ट्रान्झॅक्शनल अनालिसिस हे पुस्तक प्रसिद्ध केलं. मात्र हे पुस्तक सर्वसामान्यांनाच नव्हे तर मानसशास्त्राच्या शाखेतल्या अनेकांना समजायला कठीण वाटत होतं. लोकांना समजण्यासाठी हा ग्रंथ कठीण वाटतोय ही गोष्ट लक्षात येताच बर्ननं एकोणीसशे चौसष्ट साली Games People Play हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत प्रसिद्ध केलं आणि या पुस्तकानं मात्र जादूच केली. हे पुस्तक म्हणजे ट्रान्झॅक्शनल अनालिसिसचा पुढला विस्तारित भाग तर होताच, पण समजायलाही सोपा होता. Games People Play या पुस्तकात मुख्यतः माणसाच्या
Sample complete. Ready to continue?